नमस्कार मंडळी, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लवकरच मकर संक्रांत येणार आहे, तर त्याविषयीच आपण तो व्हिडिओ पाहणार आहोत. त्याआधी तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या, जे येणारं नवीन वर्ष आहे त्या नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण पाहणार आहोत की मकर संक्रांत कशावर आली आहे, कशावर बसली आहे, पुण्यकाळ फळ कुठल्या दिशेस जात आहे, दान काय द्यावे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण पाहणार आहोत की मकर संक्रांत ही दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीचे फळ मंगळवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ चोपन्न वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आठ वाजून चौऱ्याऐंशी मिनिटापासून ते सं सायंकाळी चार चोपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. संक्रांती देवीचे वाहन वाघ, उपवाहन घोडा, वस्त्र पिवळे, शस्त्र गदा, केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका आहे, बसलेल्या अवस्थेत आहे. वासाकरिता जाईचे फूल, जातीने सर्प आहे, अलंकार मोती आहे, वानर नाव व नक्षत्र नाव महोदरी, सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तिथून जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळात काय दान द्यावे? तर नवी भांडी, गाईला घास, अन्न, तीळपत्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती तुम्ही तुमची जशी ऐपत असेल त्या ऐपतीनुसार तुम्ही हे दान करू शकता. या दिवशी तुम्ही कोणती कामे करू नये? तर या दिवशी तुम्ही कठोर बोलणे, दात घासणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, अशी तुम्ही भांडूही नका मकर संक्रांतीमध्ये. मकर संक्रांत आपल्याकडे तीन दिवस साजरी केली जाते. तेरा तारखेला भोगी असणार आहे, चौदा तारखेला संक्रांत असणार आहे, पंधरा तारखेला किंक्रात असणार आहे. तर संक्रांतीचा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तो संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा समारंभ तुम्ही या काळामध्ये करू शकता. जर तुम्हाला हा संक्रांतीचा मकर संक्रांतीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.